पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीए सरकारचा पहिला अर्थसंकल्प येत्या तेवीस जुलैला सादर होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण संसदेत हा अर्थसंकल्प सादर करतील. दरम्यान एनडीए सरकारमध्ये किंग मेकर म्हणून उदयाला आलेल्या तेलुगू देसम पार्टीला या अर्थसंकल्पातून मोठ्या अपेक्षा आहेत. याच पार्श्वभूमीवर टीडीपी प्रमुख आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री n chandrababu naidu यांचे दिल्ली दौरे वाढल्याचं समोर आलंय. या दौऱ्यादरम्यान चंद्रबाबूंनी सरकारकडे तीन इच्छा बोलून दाखवल्याचं समजतंय. भाजपकडे बहुमत नसल्यानं घटक पक्षांसोबत भाजपला सत्ता स्थापन करावी लागली. यात बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री n chandrababu naidu यांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे साहजिकच सत्तेचा आपल्या राज्याच्या विकासासाठी हे नेते वापर करणार किंबहुना आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्नशील राहणार हे आता उघड आहे. आता सत्तेत आल्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प असल्यानं सर्वांनाच खूप अपेक्षा आहेत. त्या दृष्टीनं आपल्या पदरात अधिकाधिक यश पाडून घेण्यासाठी आता n chandrababu active झालेत असं दिसतंय. विशेष म्हणजे टीडीपी प्रमुख आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सातत्यानं दिल्ली दौरे करतायत. त्यांनी यावेळी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांच्या भेटी घेतल्यात. गेल्या दहा दिवसातच chandrababu यांनी दुसऱ्यांदा दिल्ली गाठत गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. यावेळी चंद्रबाबूंनी कोणत्या मागण्या केल्या आहेत जाणून घेऊयात. मीडिया रिपोर्टनुसार आंध्रचे मुख्यमंत्री chandrababu naidu यांनी तीन मागण्या केल्यात. पहिली मागणी आहे अनंतपूर, चित्तूर, कडप्पा, कुर्नूल, श्रीकाकुलम आणि विशाखापट्टणम आणि विजयनगरसह राज्यातील इतर मागासलेल्या जिल्ह्यांसाठी अर्थसंकल्पीय अनुदान असावं. चंद्रबाबूंची दुसरी इच्छा किंवा मागणी आहे अमरावतीसाठी आर्थिक मदत मिळायला हवी. तर तिसरी मागणी आहे पोलावरम पाटबंधारे प्रकल्पासाठी वेळेत पैसे मिळावेत. या तीन मागण्यांसाठी सध्या chandrababu दिल्ली दौरे करतायत. दरम्यान chandrababu naidu आपल्या या तीन मागण्या मान्य करून घेण्याच्या प्रयत्नात आहेत. पण सध्या त्यांनी आंध्र प्रदेशसाठी विशेष दर्जा मिळवण्याची मागणी बाजूला ठेवली आहे अशी माहितीही समोर आली आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे एन चंद्रबाबूंच्या या मागण्यांना कसा प्रतिसाद देतात हे पाहावं लागेल. सोबतच इतर घटक पक्षही अशाच प्रकारे मागण्या पूर्ण करून घेणार का हेही पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.